शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे व्हिडिओ बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण एकूणच बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला बंगालच्या उपसागरामध्ये मध्य भारतावर कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे या विभागात पावसाचं वातावरण तयार होतंय एकूणच बदलतं वातावरण महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार करत आहे सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की विदर्भामध्ये पावसाळी वातावरण आहेच परंतु मराठवाड्यामध्ये देखील परभणीच्या दक्षिणी भागात बीड जिल्ह्यामध्ये लातूर धाराशिव नांदेडच्या काही भागात सोलापूर सांगलीच्या काही भागामध्ये दक्षिणी अहिल्यानगरच्याही भागामध्ये आणि तरत्र नाशिक मुंबईसह दक्षिण कोकणात ढगाळ परिस्थिती आहे महाराष्ट्रात एकूणच बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आजही पावसाचं अनुकूल वातावरण आहे आपण आहोत की जी एफ एस मॉडेलनुसार आज महाराष्ट्रात ज्या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार झालं आहे त्याच भागात उद्या देखील तयार होण्याची शक्यता आहे आजच्यापेक्षाही उद्या विदर्भात जोरदार पाऊस मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे नांदेड लातूर धाराशिव बीडच्या काही भागात उद्या देखील पाऊस होईल मात्र उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र बऱ्याच अंशाने पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमी होईल परंतु स्थानिक कमी दाबाच्या प्रभावामुळे पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता नाकारता येत नाही कोकणात देखील दक्षिणी भागात पावसात जोर असू शकतो मोठ्या पावसाचं वातावरण थोडं कमी होईल नऊ तारखेला कोकणात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी राहतील थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला आणि अकोला अमरावती बुलढाण्याच्या उत्तरेला देखील पावसाळी वातावरण असू शकतं बाकी महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाची शक्यता राहील आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे दहा तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल केवळ कोकणामध्ये ढगाळ परिस्थिती हलक्या सरींची शक्यता राहील स्कायमेटने देखील उद्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये दक्षिण कोकणामध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली आहे मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या पश्चिम भागातसुद्धा ढगाळ परिस्थिती आणि हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती असेल तुलनेत नऊ तारखेला पावसाचं वातावरण कमी होईल परंतु स्थानिक ढग आणि विरळ पाऊस हे वातावरण राहू शकतं कोकणात मात्र जोरदार सरी होऊ शकतात आणि दहा तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील विदर्भात काही ठिकाणी विरळ सरी होतील परंतु महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होण्यास सुरुवात होईल असं एक प्राथमिक अंदाज येतोय आपण बघतो की सध्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पाऊस होतो आहे आणि तो उद्या देखील राहण्याची शक्यता आहे दक्षिण कोकणातही पावसात जोर राहील अगदी लातूर धाराशिव सोलापूरच्याही काही भागात पावसाचा अंदाज उद्या देखील आहे आज देखील होता नऊ तारखेपासूनच पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल कोकणात मात्र मध्यम सरींची शक्यता राहील दहा तारखेला आपण बघतो की राजस्थान भारताच्या उत्तरेला पूर्वेला मध्य भारतात मोठं पावसाळी क्षेत्र आपण साधारण दहा तारखेला बघतो परंतु दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण कमी होत आहे महाराष्ट्रातील पाऊस उघडतो आहे त्यामुळे खास करून विदर्भाचा आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता राहू शकते सध्या भारतामध्ये कुठलीही वादळी सिस्टम नाही भारतामध्ये खास करून महाराष्ट्रात उत्तरेला एक हजार सहा तर मध्य भारतावर एक हजार आठ एकटा पासकलचा हवेचा दाब आहे आणि हा हवेचा दाब तसा पावसास फार अनुकूल नाही सध्या महाराष्ट्रामध्ये अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोलीचा दक्षिणी भाग नांदेड परभणी लातूर दाराशिव बीड आणि अहिल्यानगर सातारा पूर्व सोलापूर आणि सांगली पूर्व भागात त्याचबरोबर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये काही विभागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होणार आहे इतरत्र ढगाळ परिस्थिती फार पावसाचं वातावरण नाही पुढील तीन दिवसाचा अंदाज बघताना कोकणात विरळ पावसाची शक्यता आहे पूर्व विदर्भात चंद्रपूर गडचिरोली वर्धा नागपूर भंडार आणि गोंदिया जिल्ह्यात थोडं जोरदार पावसाचं वितरण असू शकतं परंतु आपण असं बघतो की पुणे पूर्व नाशिक पूर्व नांदेड धुळे नंदुरबार धुळे आणि जळगाव जिल्ह्यात पावसाचं प्रमाण छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचं प्रमाण या तीन दिवसात कमी राहणार आहे उर्वरित जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे म्हणजे सांगली सोलापूर धाराशिव लातूर बीड पूर्व दक्षिण परभणी नांदेड वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा यवतमाळ वर्धा नांदेड या सर्व भागात हलका ते मध्यम पाऊस होणार आहे म्हणजे या ठिकाणी पाऊस वातावरण आत्ता उघडत नाही आहे सध्या या मुडल्या महाराष्ट्रामध्ये बीड धाराशिव सोलापूर लातूर सांगली पूर्व नांदेड वाशिम हिंगोली अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धा या जिल्ह्यात पावसास अनुकूल वातावरण दाखवलं आहे जालन्याच्या भागातही काही प्रमाणात वातावरण आहे कोकणातील वातावरण मात्र बऱ्यापैकी कमी झालं आहे आपण साधारण रात्री पण हे वातावरण राहील का तर याचा अर्थ आपण बघतो विदर्भामध्ये आज रात्री पावसाचं प्रमाण वाढू शकतं मुसळधार पाऊस काही विभागात होऊ शकतो असा या मॉडेलने अर्थ दिला आहे उद्या देखील बीड दक्षिण धाराशिव लातूर सोलापूर सांगली पूर्व भागात पावसाची शक्यता कायम आहे नागपूर भंडारा गोंदियाच्या उत्तरेला पावसाची शक्यता कायम आहे इतर तर फारसं पावसाळं वातावरण या मॉडेलने तरी दाखवलेलं नाही आहे आपण जर धावतो अंदाज पुढे बघितला तर महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी नऊ तारखेपासूनच उघडण्याची शक्यता आहे मात्र थोडं जळगाव अकोला अमरावती या काही भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं दहा तारखेपासून पूर्णत सूर्यदर्शनाची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे मात्र आपण थोडंसं बघतो आहोत की उत्तर महाराष्ट्रातील आणि विदर्भातील काही जिल्ह्यांच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरणाचा शक्यता आहे आपण संध्याकाळचा व्हिडिओ केवळ तीन दिवसाचा बघत असतो त्यामुळे आपण फार पुढचा अंदाज आत्ता बघणार नाही तो आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एकूणच आता पावसाचं वातावरण कमी होतं आहे परंतु दोन दिवस विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागामध्ये पावसाळ्यात राहणारे उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकणातील पाऊस आता हळूहळू कमी व्हायला सुरुवात झालेली आहे परंतु हा पूर्णपणे उघडलेला नाही कोकणात अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहेत आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा